सातत्याने लिहित राहणे हे लेखकांचे काम. शंकर कऱ्हाडे. विदर्भ साहित्य संघाने केला बालसाहित्यिक शंकर कऱ्हाडे यांचा सत्कार. साहित्यिकांच्या उपेक्षा दूर करण्याचे काम विदर्भ साहित्य संघ सातत्याने करते. ज्यांच्याकडे तळमळ आहे त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे काम साहित्य संघ करते. बुलढाण्यात विदर्भ साहित्य संघाने केलेला माझ्या सत्काराने मी भारावून गेलो. हा सत्कार म्हणजे माझ्या माहेरचा सत्कार आहे असे मी मानतो. पुस्तक लिहिले म्हणजे खूप मोठं काम केलं असं नाही. सातत्याने लिहित राहणे हे लेखकांचे काम असते. पुरस्कार मिळो अथवा न मिळो, पण लिखाणातून चांगले विचार लेखकाने सातत्याने मांडले पाहिजेत, असे भावोद्गार सुप्रसिद्ध बालसाहित्यिक शंकर कऱ्हाडे यांनी व्यक्त केले. विदर्भ साहित्य संघ नागपूरच्या वतीने देण्यात आलेला बा. रा. मोडक बालसाहित्य पुरस्कार स्वीकारल्यानंतर बुलढाण्यात विदर्भ साहित्य संघाच्या वतीने शंकर कऱ्हाडे यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष किन्होळकर हे होते, तर डॉक्टर गणेश गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सुमती कऱ्हाडे यांची देखील उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुरेश साबळे यांनी केले. या कार्यक्रमात डॉक्टर गणेश गायकवाड यांच्या हस्ते शंकर कऱ्हाडे लिखित कथा एकलव्याची या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले.